नमस्कार. मायमराठी समूह आयोजित आणि DeepSharan channel प्रस्तुत याचा पुन्हा करा चौरंग या स्पर्धेसाठी मी सौ अनघा गोखले स्वलिखित कविता सादर करते आहे. होती ती आईबापांची लाडकी लेक, होती ती आईबापांची लाडकी लेक, हुशार, हरहुन्नरी आणि लाखात एक. बाबांना सांगितले तिने, बाबांना सांगितले तिने, बाबा मी डॉक्टर होणार, रुग्णांची सेवा करण्यात आयुष्य वेचणार. उत्तम संस्कारांचा, उत्तम संस्कारांचा प्रभाव होता तिच्यावर. आपण चांगले तर जगही चांगले असे बिंबले होते मनावर. जग मात्र तसे नसते, जग मात्र तसे नसते हे कळले नाही तिला. वासना अन राक्षसी वृत्तींचा विळखा पडलेला. असाच एक नराधम, असाच एक नराधम वासनांनी बरबटलेला. केल्या तिच्या चिंधड्या, अंगात राक्षस शिरलेला. कोवळ्या अबोलकळ्या, कोवळ्या अबोलकळ्या नाही पुरत्या उमलल्या, कोवळ्या अबोलकळ्या नाही पुरत्या उमलल्या, अशा कशा रे त्यांना तुम्ही तुडवल्या अन कुस्करल्या. का व्हावे असे, का व्हावे असे मन होते फार व्यथित, का व्हावे असे मन होते फार व्यथित, का स्त्री अजूनही अबला आणि शोषित. उत्तर याचे सापडेल का, उत्तर याचे सापडेल का, समाज मन बदलेल का? फक्त देव्हाऱ्यातल्या देवीला पूजणे थांबेल का, फक्त देव्हाऱ्यातल्या देवीला पूजणे थांबेल का? धन्यवाद.